Navapur तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
ज्येष्ठ नेते, माजी मंत्री, महाराष्ट्र राज्य सुरूपसिंग नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त येथील सिनियर कॉलेजच्या प्रांगणात आयोजित मोफत आरोग्य तपासणी शिबिरात चारशे सत्याऐंशी रुग्णांची तपासणी करण्यात येऊन औषध वाटप करण्यात आले. तसेच ग्रामीण रुग्णालयात दोनशे बहात्तर रुग्णांची डोळे तपासणी करण्यात येऊन सत्तावीस रुग्ण डोळ्यांच्या शस्त्रक्रियेसाठी मांडवी येथे रवाना झाले. या सत्तावीस रुग्णांवर तात्काळ शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. पंधरा सप्टेंबर रविवारी सकाळी दहा वाजता मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे उद्घाटन आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून मंत्री माजी मंत्री सुरूपसिंग नाईक, पंचायत समितीच्या सभापती बबिता गावित, ललिता वसावे, जिल्हा परिषद सदस्य राया मावची, मानद सचिव तानाजी वळवी, प्राचार्य doctor A J Jaiswal, doctor Nachiket Naik, doctor Dhruvraj Sonar, Sagar Vasave, उपसभापती शिवाजी गावित, बीरसिंग गावित, दीपक वसावे, माजी उपनगराध्यक्ष आरिफभाई बलेसरिया, नवलसिंग गावित, भूपेंद्र वसावे, किसन गावित, राजपाल गावित, उमेश गावित, ॲडव्होकेट रोशन कुमार नाईक आदी मान्यवर उपस्थित होते. हर्षल सर्जिकल हॉस्पिटल सुरत तसेच आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य शिबिर घेण्यात आले. या शिबिरात सुरत येथील प्रसिद्ध doctor Harshalji Mistry, doctor Govardhan Nakum, doctor Bhavesh Butani, doctor Ankit Ahir, doctor Vishal Kawad आदींनी रुग्णांची तपासणी केली. दिव्यज्योती ट्रस्ट तसेच तेजस डोळ्यांचे हॉस्पिटल मांडवी यांच्या सहकार्याने ग्रामीण रुग्णालयात दोनशे बहात्तर रुग्णांच्या डोळ्यांची तपासणी करण्यात येऊन सत्तर रुग्णांच्या डोळ्यांच्या शस्त्रक्रियेसाठी तात्काळ मांडवी, गुजरात येथे रवाना करण्यात आले. यासाठी नाव नोंदणी सुरू असून दिलीप आत्माराम पवार, प्राध्यापक मंदा गावित, दीपक जायस्वाल, प्राध्यापक सुरेखा बनसोडे, ॲडव्होकेट रोशन कुमार नाईक आदींनी परिश्रम घेतले.
मी प्राचार्य डॉक्टर जयस्वाल. आज आमच्या कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात माजी मंत्री आदरणीय श्री सुरूपसिंगजी नाईक साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज सर्वरोग निदान शिबिर व नेत्र चिकित्सा असे दोन कॅम्प आयोजित करण्यात आलेले आहेत. नुकतेच या दोन्ही कॅम्पचं उद्घाटन नवापूर विधान परिषदेचे ला लाडके आमदार श्री शिरीषकुमारजी नाईक यांच्या शुभ हस्ते पार पडलेला आहे. सुरतहून आलेली तज्ज्ञ डॉक्टरांची टीम यासाठी सज्ज आहे. मी नवापूरवासियांना आवाहन करतो की या संधीचा लाभ घ्यावा आणि या मोफत सर्वरोग निदान शिबिरातून आपल्या आरोग्याची तपासणी करून घ्यावी. या शिबिरातून शल्यचिकित्सा म्हणजेच ऑपरेशन किंवा डोळ्यांसाठी असलेल्या ऑपरेशनची जर गरज भासल्यास ही डॉक्टरांची टीम स्वखर्चाने त्यांना सुरतला घेऊन जाऊन मोफत असे शस्त्रक्रिया आणि डोळ्यांची शस्त्रक्रिया करून देणार आहेत. तरी या संधीचा फायदा सर्व गरजूंनी घ्यावा असं मी संस्थेच्या वतीने आणि महाविद्यालयाच्या वतीने आवाहन करतो. धन्यवाद.